Raigad जिल्ह्यात गुरुवारी पहाटेपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकणातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 अडचणीत सापडला आहे. कोलाड, सुकेळी खिंड आणि नागोठणे या ठिकाणी महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून वाहनचालकांना या जलमय रस्त्यावरून मार्ग काढताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. पाण्यामुळे रस्त्यात वाहन बंद पडण्याचे प्रकारही दिसून आले असून सकाळपासूनच वाहतुकीत मोठे अडथळे निर्माण झाले आहेत. या परिस्थितीकडे महामार्ग विकास प्राधिकरण आणि संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाल्याची जोरदार चर्चा वाहनचालकांमध्ये आहे. महामार्गाच्या देखभालीसाठी नेमलेले अधिकारी आणि ठेकेदार यांची यंत्रणा प्रत्यक्षात कुठे आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. जिंदाल कंपनीजवळ व सुकेळी खिंड परिसरात महामार्ग सुरक्षा पोलिसांची उपस्थिती दरवर्षी नेहमी दिसत असताना या पूर सदृश परिस्थितीत मात्र हे पोलीस दिसत नाहीत. वाहन तपासणीसाठी असणारे हे पथक वाहतुकीचे मार्गदर्शन का करत नाही, असे रोषपूर्ण सवाल पाण्यात अडकलेल्या अनेक वाहनचालकांनी उपस्थित केले. या स्थितीवरून येत्या पावसाळ्यात या महामार्गाची अवस्था काय होणार याची कल्पना करवत नाही. दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या नागरिकांना आता खड्ड्यांतून आणि जलमय रस्त्यांमधूनच प्रवास करावा लागेल, असे स्पष्ट चित्र आहे. लोकप्रतिनिधीही या विषयावर अद्याप गप्प असल्याने कोकणवासियांमध्ये नाराजी आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.